कुस्तीच्या क्षेत्रातला सर एक मिनिट फक्त आणि समस्त ग्रामस्थ खानापूर जाहीर करतात मंगळवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी भव्य निकाली कुस्त्यांचं जंगी मैदान होणार नंबर एक ला कुस्ती दादा शेठे विरुद्ध युधिष्ठीर अशी कुस्ती होणार आहे दोन नंबरला सुबोध पटेल विरुद्ध विकास अशी कुस्ती होणार आहे आणि अनेक काटा लढती या मध्ये लागणार आहेत खानापूरला मंगळवारी सत्तावीस तारखेला आणि एकोणतीस तारखेला वरवडीला आहे वरवडी कराय जाहीर करतायत सर्वांनी मैदानाचा आनंद घ्यायचा आहे आणि पलीकडा विजय सुरडे सिद्धार्थ मांगडे काटा लढत भाई तर सर्पमित्र यांचं देखील ज्योतिबा आटकडे विजय पाटील ज्योतिबा आटकडे दुसरा उपकार ज्योतिबा कुस्ती लगेच लागणार आहे अजून तीन तीन कुस्त्या चालणार आहेत नंबर दोन पर्यंत लक्षात ठेवा सुनील तजा लिमान आपण कुस्ती लावण्यासाठी आकडे द्यायचे सुनील बाप्पू लिमार सुनील तजा शिंदे चला सुनील बाप्पू लिनाही चला पुणे जिल्हा कुस्तीला भारतीय जनता पार्टी युवा सरसटेस आदरणीय सचिन भाऊ माटके आदरणीय सचिन भाऊ माटके यांचे देखील या ठिकाणी मनापासून स्वागत आहे आदरणीय सचिन भाऊ माटके ज्योतिबा अटकळे ही कुस्ती प्रवीण शेळ जगदाळे विद्यमान सरपंच भालवळे यांच्याकडून लढणार आहे प्रवीण होण्यासाठी आकड्या चला विनंती आहे ज्यांची नाव अरे एक